राज्यातील महिला भगिनींच्या डोक्यावरचा आर्थिक भार अंशतः कमी करणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या शासन योजनेचा शुभारंभ काल दापोलीत संपन्न झाला. ratnagiri जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदयजी सामंत यांच्या हस्ते या योजनेतील लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. यावेळी दापोली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार योगेशदादा कदम, दापोलीचे प्रांताधिकारी डॉक्टर अजित थोरबोले, जिल्ह्याचे महिला व बाल विकास अधिकारी श्रीकांत हावळे, दापोलीच्या तहसीलदार सौ अर्चना बोंबे हे मान्यवर उपस्थित होते. महिलांचा आत्मसन्मान जपणाऱ्या आणि त्यांना आत्मनिर्भर बनवण्याच्या उद्देशाने राज्य सरकार राबवित असलेल्या महिलांच्या अनेक कल्याणकारी योजनांचा उल्लेख करत आमदार योगेशदादा कदम यांनी लोकाभिमुख सरकार चालवणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे विशेष आभार मानले.
असं देखील बोललं गेलं की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही योजना आणली गेली आहे, मग निवडणुकीला महिलांची साथ मिळाली पाहिजे म्हणून ही योजना आणली गेली आहे. परंतु मी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझ्या मतदारसंघामध्ये आपण सर्व महिला भगिनी उपस्थित आहात, मी आपल्याला आवर्जून आठवण करून देईन, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले त्या पहिल्या दिवसापासून महिलांच्या बाबतीतले निर्णय संबंध देशामध्ये कुठल्या मुख्यमंत्र्यांनी घेतले नाही, ते निर्णय आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनी घेतले, हे आज मी अभिमानाने सांगू इच्छितो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आहेच, परंतु त्या अगोदर ST मधून प्रवास करत असताना 50% सवलत महिलांना देशामध्ये देणारं महाराष्ट्र राज्य पहिलं राज्य ठरलं, हे देखील निर्णय हा सन्माननीय शिंदे साहेबांनीच घेतला. आपण ST मधला प्रवास केलेला असेल, परंतु 50% तिकिटामध्ये आज आपण या कार्यक्रमाला येऊन पोहोचलात, हे आपल्या एकनाथ शिंदे साहेबांमुळेच झालंय, आपल्या सरकारमुळे झालंय, हे मला मुद्दाम अभिमानाने सांगावं वाटतं. महिला बचत गट आपल्या राज्यामध्ये अनेक आहेत, आपल्या देशामध्ये अनेक आहेत, परंतु या महिला बचत गटांना जे अर्थसहाय्य दिलं जातं या अर्थसहाय्यामध्ये दुपटीने वाढ. अगोदर 15,000चं अर्थसहाय्य मिळायचं, आता थेट 30,000 रुपये आपल्या महिला बचत गटांना अर्थसहाय्य द्यायचा निर्णय हा सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनीच घेतला, महाराष्ट्राच्या महायुती सरकारने घेतला. हा पण निर्णय महिलांसाठीच आहे. अनेक असे विषय आहेत, अनेक असे निर्णय आहेत जे महिलांसाठीचे, महिलांना सक्षमीकरण व्हावं, महिलांचं सक्षमीकरण व्हावं, महिला बचत गट सक्षम व्हाव्यात, आमच्या महिला सक्षम व्हाव्यात आणि मुख्यमंत्री मोदींनी अतिशय प्रामाणिक हेतू ठेवून ही योजना आपल्या सर्वांपर्यंत आणली आहे. मी पालकमंत्री महोदयांना सांगू इच्छितो की ज्या दिवशी ही योजना महाराष्ट्र राज्याला मिळाली, ज्यावेळेला सन्माननीय अजितदादांनी सभागृहामध्ये जेवायला अर्थसंकल्प मांडत असताना ही योजना जाहीर केली. त्या दिवसापासून आपल्या दापोली मतदारसंघामधील सगळ्या महिला, सगळ्या भगिनी आमच्या अतिशय जोरात कामाला लागल्या. मी आमच्या सर्व सहकारी आहेत, आमच्या रोहिणीताई आहेत, चारुताई आहेत, झगडेताई आहेत, ममता शिंदे समोर बसल्या, आमच्या सर्व नगरसेविका आहेत, आमच्या सगळ्या महिला भगिनी आहेत, सगळ्या कार्यकर्त्या जोमाने कामाला लागल्या आहेत. आणि आता मगाशी प्रांत साहेबांनी इथे माहिती दिली आहे की 90% फॉर्म हे ऑफलाईन भरले गेले. मला विश्वास आहे की 90% पैकी 80% फॉर्म हे आमच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत भरले गेले, हे देखील मी आवर्जून ऐकून सांगू इच्छितो, अभिमानाने सांगतो, अभिमानाने सांगतो. प्रत्येक गावागावामध्ये कुठलाही स्वार्थ न ठेवता आमच्या महिला भगिनी गावागावापर्यंत पोहोचल्या आणि त्या योजना ह्या प्रत्येक महिला.
वैयक्तिक लाभाच्या अधिकाधिक योजना राबवणारे महाराष्ट्र शासन हे देशातील एकमेव राज्य असल्याचा उल्लेख यावेळी पालकमंत्री नामदार उदयजी सामंत यांनी केला आहे. तर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, आशाताई, कोतवाल आणि पोलीस पाटील यांच्यासाठी देखील वैयक्तिक लाभाच्या योजना राबवणारा महाराष्ट्रातील एकमेव जिल्हा हा ratnagiri जिल्हा असल्याचा उल्लेख देखील यावेळी पालकमंत्री उदय सामंत यांनी केला आहे.
हे दोन जिल्हे असे आहेत ज्या, परंतु ह्या योजना ज्या आहेत त्या महाराष्ट्रामध्ये कुठेही राबवल्या गेलेल्या नाहीत, याचं देखील तुम्हाला कौतुक पाहिजे. ह्या योजना फक्त ratnagiri जिल्ह्यामध्ये राबवल्या जात आहेत. मगाशी जे 5 घटक मी सांगितले, अंगणवाडी सेविकांपासून पोलीस पाटील, त्यांना जो वैयक्तिक लाभ मी मिळवून देणार आहे तो महाराष्ट्रात आजपर्यंत कोणी मिळवून दिलेला नव्हता, तो तुमच्यासाठी आहे. आणि म्हणून शंका भरपूर असू शकतात, पण ज्या सरकारनं हे केलंय त्याला कधीतरी धन्यवाद देण्याची भूमिका देखील माझ्या महिला भगिनींनी घेतली पाहिजे. एवढं मन तुमचं मोठं असलं पाहिजे. जसं घराचं नियोजन करत असताना तुम्ही मन मोठं करता, तसं घराच्या नियोजनामध्ये आर्थिक भार या सरकारनं देखील घेतलेला आहे, म्हणून त्या सरकारचं देखील अभिनंदन करण्याचा निर्णय मनाच्या मोठेपणानं आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. कारण मगाशी जे मी वाक्य वापरलं, सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही, आणि ते सोंग करू नये यासाठी त्याच्यावर मात करण्यासाठी सरकारने हे पैसे दिलेले आहेत आणि ही आम्ही मेहरबानी केलेली नाही. ज्या महिला भगिनी संस्कृती जपून, महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा जपून, आपल्या परंपरा जपून या महाराष्ट्रातलं घर चालवत आहेत, त्यांना सरकारची मदत असलीच पाहिजे या भावनेतनं आम्ही या योजना आणलेल्या आहेत आणि म्हणून या योजनांचा लाभ आपण सगळ्यांनी मिळून घ्यावा एवढीच पालकमंत्री या नात्यानं कळकळीची विनंती करतो. अजून अंगणवाडी सेविकांचे प्रश्न आहेत, मदतनीसांचे प्रश्न आहेत, पोलीस पाटलांचे आहेत, कोतवालांचे आहेत, CRPचे आहेत, सगळे प्रश्न सोडवण्याला आम्ही कटिबद्ध आहोत. पण प्रश्न सोडवत असताना ते सुटणारे देखील असले पाहिजे. आता हल्ली निवडणुका आल्यात म्हणजे असे प्रश्न निर्माण होतात की ते त्यांना देखील माहीत असतं की पूर्ण होणार नाही, पण निवडणुकीला कुठेतरी कारण लागतं की तुम्ही आमचं हे काम केलं नाही म्हणून आता आम्ही तुमच्यासोबत नाही. अशी मात्र काही निवेदनं किंवा अशा काही मागण्या करू नये. ज्या रास्त मागण्या आहेत त्या एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही नक्की पूर्ण करू, हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. आणि मंडणगड तालुक्यात 6535 हे ऑफलाईन अर्ज भरले गेलेले आहेत आणि 2659 हे ऑनलाईन अर्ज भरले गेलेले आहेत. तुमची टक्केवारी जी आहे ही जवळजवळ 90% पोहोचलेली आहे. दापोलीमध्ये देखील 90% काम झालेलं आहे, 91% काम झालेलं आहे. खेडमध्ये देखील 70 ते 75% काम झालंय. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी या कामामध्ये सहभाग घेतला त्यांचं मी मनपूर्वक शासनाच्या वतीनं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि आजपासून 8 दिवसात आपले तिन्ही तालुके हे 100% पूर्ण झाले पाहिजेत यासाठी आपण काम करावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर एकूणच राज्य शासन राबवित असलेल्या योजनांचा लाभ जास्तीत जास्त महिलांनी घ्यावा आणि या योजना राबवणाऱ्या सरकारचे अभिनंदन करण्याची आणि याच सरकारला आशीर्वाद देण्याची भूमिका समस्त महिला वर्गाने घ्यावी असे आवाहन देखील यावेळी पालकमंत्री उदय सामंत यांनी केलं आहे. Prashant Kamble, dnaन्यूजदापोली.